आपण हा छत्रपती जो त्यांच्या जन्मगावी बसणार आहे तो आता तपशिलात बघूच पण त्यासाठीची नियमावली कशी आहे आधी परिचय करून द्या महाराज नमस्कार मी सारिका जगताप सर्वांना जय जिजाऊ माझा शिवराय सोशल फाउंडेशन म्हणून एक फाउंडेशन आहे गव्हर्नमेंट रजिस्टर त्याच्यामार्फत हा पुरंदर किल्ल्यावर किल्ल्याच्या पायथ्याला क्षेत्र नारायणपूर इथे हा पुतळा पहिला पुतळा त्यांच्या जन्म ठिकाणी बसत आहे आता एक मला सांगा ही कल्पना आधी हो तर नुसती कल्पना येऊन उपयोग नाही त्यासाठी परवानगी लागते हो, परवानगी कुठे लागते पहिली परवानगी आहे ती कला संचलन महाराष्ट्र यांची लागते त्यांचं ऑफिस मुंबईला आहे तिथं मी जाऊन त्यांना माझं लेखी निवेदन दिलं होतं की मला परमिशन हवी आहे म्हणून मग त्यांनी एक वर्ष झालं मी परमिशन देऊन आता मला एक महिन्यापूर्वी त्यांची परमिशन मिळाली त्यासाठी का माझा ला लागत होतं ते गावकीचा ठराव होता कारण हे ग्रामपंचायतीच्या जागेत बस मग गावकीचा ठराव हे एक होता एक कला यांचं मॅडमचं एक लेटर होत आर्टिस्ट त्यांचं लेटर आणि माझ्या फाउंडेशनचं एक लेटर असं त्यांना मी दिलं होतं तिथून मग त्यांनी एक वर्षात चार वेळा इथे येऊन आपले पुतळ्याची सगळी तपासणी केली त्यातल्या छोट्या छोट्या क्युरी होत्या अगदी डोळे कसे हवे काय पाहिलं त्यांनी पहिल्यांदा आल, आले होते त्यावेळेस त्यावेळेस त्यांनी त्यातला आखीव रेखीवपणा पाहिला त्याच्यात सुधारणा करण्यासाठी आम्हाला त्यांनी परत वेळ दिला आणि त्याच्यानंतर मग परत तीन महिन्याने आले दुसऱ्यांदा आले मग दुसऱ्यांदा आले त्यावेळेस मग त्यांना डोळ्याचे हावभाव हात तलवार या विषयावर मग त्यांनी आम्हाला परत काम करायला सांगितलं परत तिसऱ्यांदा आले त्यांना पूर्ण शंभर टक्के त्यांच्या नियमात बसत नाही तोपर्यंत तो ते आपल्याला बदल करायला सांगतात तिसऱ्यांदा आल्यावर मग त्यांचं थोडंसं खालचं काम राहिलं होतं आणि इतिहास अभ्यासकांकडून हे खालचे जे प्राणी वगैरे दिसत ते त्यांनी हा हे जे प्राणी दिसत ते आणि सिंहासन पण सिंहासन आहे ते पण आपण इतिहास अभ्यासक बलकवडे सर पांडव्या पांडुरंग बलकवडे सिंहासनाचं पूर्ण डिझाईन आपण त्यांना इथं बोलून त्यांच्याकडून करून घेतलं चौथ्यांदा आले त्यावेळेस मग पूर्ण आपलं कम्प्लीट व्यवस्थित झालं होतं मग त्यांनी परत मग एक महिन्यानं मला बोलवलं मुंबईला मग त्यांनी मला परमिशन दिली मग ती परमिशन झाल्यानंतर बांधकाम विभाग आझाद मजनाच्या पाठीमागे ऑफिस आहे मग तिथली आपली बांधकामासाठी परमिशनची आता प्रोसेस चालू आहे बरं ती प्रक्रिया, प्रक्रिया वेगळी ते, ते थे थे मुझे? काय बांधकाम त्यांच्या जास्त मागण्या आहेत डॉक्युमेंटच्या म्हणजे त्यांनी जिथे पुतळा बसवणार आहे त्या पुतळ्याच्या चारही बाजूला काय आहे की काय काय म्हणजे काय ठिकाण आहेत म्हणजे रस्ता आहे का मंदिर आहे का ओडी ओढा आहे नदी नाले काय आहे त्याची माहिती मागितली की भविष्यात आपण पुतळा बसवल्यानंतर त्या गोष्टींचा पुतळ्याला त्रास होऊ नये अशा गोष्टी मागितल्या आणखी पोलिसांची परवानगी मागितली एस पीची पुण्यातली ग्रामीण पोलीस त्यांची परवानगी मॅडम एक लेटर माझं एक लेटर आणि कला संचलनाची परत कला संचालनी ऑलरेडी त्यांच्या ना नावानेच मला ती प्रत दिली होती ती प्रत त्यांना द्यायची म्हणून अशी आणि ती प्रोसेस सुरूच आहे हा ती प्रोसेस प्रोसे तुम्हाला हे नाही मी गेले होते सगळं द्यायला पण माझ्याकडे ह्यांचं पोलिसांचं डॉक्युमेंट्स नव्हते म्हणून ते थांबलेलं म्हणून मी परत आले म्हणजे मला प्रश्न असा पडला की तुम्हाला हे पुरंदरच्या पायथेशी महाराजांचा पुतळा बसवा जन्म ठिकाणी असं वाटल्यापासून ते आतापर्यंतचा काळ किती महिने गेले दोन वर्ष गेले धन्य धन्य त्या पुतळ्या शिल्पकार तिकडे होता ज्यांनी तो महाराजांचा पुतळा बसवला धन्य तो नाविक दल धन्य ती सगळी शासकीय यंत्रणा की ज्यांनी अवघ्या पाच सहा महिन्यामध्ये हे सगळं करून घेतलं आता हे एक साधी कल्पना एका ताईला सुचली आणि ती पूर्ण व्हायला अजून दोन वर्ष मला वाटतं एक वर्ष वर्ष लागेल तीन वर्ष जाणार आहेत महाराजांचा संभाजी राजांचा हा पुतळा त्या ठिकाणी आणि जिल्हाधिकाऱ्यांची परमिशन लागते त्यांच्याबरोबर माझ्या चार वेळा मीटिंग झाल्यात आता ही बांधकामाची परमिशन झाली की जिल्हाधिकाऱ्यांची मिळेल ती फाईल केवढी झाली नाही ती फाईल आता आणलंय मी थोडंफार तुम्हाला काही दाखवतो केवढी मोठी येतात की नाही आहे सगळे डॉक्युमेंट लागतात हे मी फाईल आणलेली आहे परमिशन सुद्धा आणलेली आहे ही ना थांबा मी तुम्हाला फाईल मी संभाजीराजांची जर तुम्हाला पुतळा बसवायचा असेल हा तीन वर्ष चाललेली आहे बघू आपली पहिली परवानगी आहे हे बघा ताई दाखवत ता, आहे तिकडे बघा बघा पहिली परवानगी एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ला त्यांना मिळाली आणि त्याच्यानंतर ते बाडोर्ट हा प्रोजेक्ट रिपोर्ट आहे प्रोजेक्ट रिपोर्ट हा सगळीकडे लागतो हा रिपोर्ट लागतो स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज नियोजित स्मारक नारायणपूर पुणे एवढा मोठा प्रोजेक्ट रिपोर्ट आहे हा आणि अजून आहे हे, हे प्रोजेक्ट रिपोर्ट मध्ये संभावित पुढे काय असणार आहे ते सगळं डिझाईन त्यांनी हे पण तुम्ही कमर्शियल आर्टिस्ट नाही जे बांधकाम विभाग आहेत ना त्यांना तीन प्रती लागतात आर्किटेक्टच्या तीन तीन प्रती लागतात ते एक मला मी घेऊन गेले नव्हते मग ते आता तीन प्रती काढून त्यांच्या सही शिक्के मग ते पण डॉक्युमेंट इथे बांधकामासाठी लागतात हे एक झालं हा हे आणखी काय हे ह्यांची प्रथा आहे कॉस्ट ची आणि हे हे मी त्यांना लेटर दिलेलं आहे बांधकामासाठी मुख्य वास्तुशास्त्र आहे त्यांना हे लेटर मला द्यायचं आहे प्रेमापोटी त्यांनी केलेली हे सगळं आहे आणि सगळ्या परमिशन बाकी दुसरी फाईल आणखी वेगळी आहे पण ह्या परमिशन शिवाय आपण कोणती कामं करू शकत नाही आणि आपल्याला परमिशन मिळतात आपण त्यांचे रूल फॉलो केले त्यांना जे हवंय ते दिलं मला एक सांगा संचालनालय जे आहे त्याच्यामध्ये किती तज्ज्ञ लोक आहेत किती इथे तरी तिघ येत होते तीन लोक यायचे इन्स्पेक्शन करून परवानगी झाली हो त्यांच्या परवानगी शिवाय नाही म्हणजे ही परमिशन मिळतच नाही त्यांना जे पाहिजे असतं आखीव रेखीवपणा त्यांचे डोळे व्यवस्थित आहेत का दागिने व्यवस्थित आहेत का याच्यावर बारकाईने के विचार केला जातो ठीक आहे आणि तुमच्या मार्फत एक सांगणं आहे मला की ही जी कालची घटना झाली ती खूप खूप वाईट झाली म्हणजे डोळ्यातून आश्रय आले इथपर्यंत तर माझं असं शासनाला हे आहे की ते झाले त्या गोष्टी आपण दुरुस्त करू शकत नाही परंतु त्या ठिकाणी त्यांचा रुबाबदार आखीव रेखीव आजूबाजूच्या वातावरणाचा विचार करून त्यांचा mm. पुनर्पुतळा तिथं व्हावा एवढी एवढी फक्त इच्छा आहे mm. एवढं फक्त तुमच्या मार्फत तिथे सांगावं की तिथे परत पुतळा पुतळावा यांच्या भावना याच महाराष्ट्राच्या भावना आहेत त्या रडत आहेत आणि साहजिक आहे की शिवाजी महाराजाबद्दल आपल्या सगळ्यांना अतिवसं प्रेम आहे आणि त्याच्यात अशी कुठेतरी अनुचित बरं मला असं म्हणायचं नाही की हे कोणी जाणीवपूर्वक केलंय पण जी घाई गडबड आहे आणि जे म्हणतात की पंतप्रधानांनी वेळ दिली म्हणून केलेली घाई गडबड आहे कोण म्हणतं की निवडणुका डोळ्यासमोर होत्या म्हणून केलेली घाई गडबड आहे तर अशी घाई गडबड करून आपण अंतिमता काय साध्य केलं ज्याला कपाळमोक्ष म्हणतो आपण तोच कपाळमोक्ष केला आहे हे के बघा ना एक संभाजीराजांचा पुतळा बसवण्यासाठी किती तुम्हाला यत्न प्रयत्न करावे लागतात आणि किती छोट्या छोट्या गोष्टीचं आपण सरकार पातळीवरतीसुद्धा विचार होतो म्हणजे सरकार यंत्रणा ह्या संदर्भात अत्यंत संवेदनशीलपणे काम करत असते हे दिसतंय कॅमेरामन निकेतन मानसमी राहुल कुलकर्णी एनडीटीव्ही मराठी पुणे